Good morning, जय जिनेंद्र सर्वांना. चला तर आजच्या नवीन दिवसाची सुरुवात मस्त अशी करू. तर Shopping करायची आहे, तेही श्रीषाच्या स्कूलची शॉपिंगची. स्कूल आता ओपन होणार आहे, सो नियासाठी आणि श्रीषासाठी शूज वगैरे घ्यायचे होते, म्हणून म्हटलं पटकन सकाळी सकाळी जाऊन येऊ. ब्रेकफास्ट करून बाहेर पडलो, मग नंतर आल्यावर आपण जेवणाचं बघू.
नाही बनी पटकन चालला फिरायला.
बनी
बनी लिफ्ट मध्ये आलं.
Go back. अरे कोणतरी श्रीषा म्हटलं.
करून या
हे घाल पिलो परत बघूया. अगं हे 11 नंबरच म्हणतात की गं.
नाहीच म्हणतात का?
पिलू तू जरा कोऑपरेट करायचं का पुढे जायला.
एक स्टूल और दो ना।
आई, हे सॉक्स घातल्यानंतर टाईट.
तो बोले थे देने को, तो बोला है की एक ही मिनट लगेगा.
हे बसतं काय तुला? हे मग असं घ्यायला लागते बघ.
अच्छा, हे टाईट केल्यावर येतंय का?
एक सोल सोल बघ ना।
लेसनी घातलं की बरोबर बसतंय का?
बरोबर बसेल आई.
हा,
हे बघ, हे पुढे रिकामं तर पण ठीक आहे.
पुढं का आणि इथे बस.
ये भी इसका भी ये दीजिए पेर,
आपके लिए
ये पेर दे, मतलब देख
अगर नहीं है तो मैं थोड़ा सा इसको भी कंफर्टेबल कर दूँगा। एक सोल और बढ़ा दूंगा इसमें।
आपके. हाँ
इसमें एक सोल बढ़ा के तो फिटिंग कर दूंगा।
अच्छा ठीक है, और हम निकाल भी सकते हैं ना?
वो फिटिंग करके देंगे.
तो उसको फिर हाँ निकाल भी सकते हैं।
जरा सा पुढं पिलो कर.
और ऐसे ऐसे पैर पड़ेगा, टाइट लगे तो एक सोल निकाल दीजिए।
हाँ
ये सब उनको तो वाला है मेरे ख्याल से।
घाल ना.
लेकिन ये ऐसा नहीं है क्या?
हे
नहीं, अभी ये पैटर्न बंद हो गया है।
नहीं है क्या?
नहीं, अभी जो आता है इसी में आता है।
पिलू जरा चालून बघ.
मला येतच
आणि हां झालं.
हा घाल.
आई, तुम्हाला पडणार.
हां
इथे
हाँ
अभी देखो ये थोड़ा आ गया है, अभी शौक से पहनेंगे थोड़ा और आ जाएगा।
का टाईट होतं त्याचं पुढे काय?
अच्छा ठीक है, वो भी पहना दीजिए. कम्फर्टेबल हो ना चलने के लिए?
साईज नाही आहे.
आहे आता सांगायचं, परत नंतर सांगायचं नाही.
वो आ जाए।
आई आहे का
हे जरा फक्त हिला इथं प्रॉब्लेम होईल काय, म्हणजे पण एक हे पण घे, हे पण घे, म्हणजे कधी ते कधी ते घालू शकते.
हा, कधी ते घालू शकतो, बरोबर.
हां
अभी मैं जब ये करके दे रहा हूँ,
हे छान आहे.
क्या कर रहे हो आप?
हे छान आहे,
सोल एक बढ़ा रहा हूँ नीचे नीचे, हाँ।
एक सोल बढ़ा रहे हो क्या? हाँ
तो जब इनको अगर टाइट लगे आपको तो
आई
हाँ हाँ
सोल निकाल दीजिए।
बघ ना.
निकाल देती हो. हाँ ठीक है चले. थांब ना, ते पण घालतील बघ.
बघ घालून ये. कम्फर्टेबल आहे तुला पण?
हा आहे.
हा
काढायला खूप
हा, काढायला घालायला प्रॉब्लेम आहे.
काढायला आई
असू दे असू दे.
चलो,
त्याचं काय नंबर आहे?
बघ पिलू ते लेस बांध दीजिए ना भैया, मतलब वो चल के फिर देख लेंगे.
रनिंग करते, रनिंग करते.
हाँ
आपण खरं 9 नंबरच दिलाय याच्यावर, पण हा येतोय.
अगं सॉक्स घातलं
कंपनी अलग है ना मैम,
कंपनीचा असेल.
कंपनी.
हा भाई, कंपनी का डिफरन्स है ये.
कंपनी अलग है और पैटर्न भी अलग है ना उसका।
हाँ देखो ना, ये थोड़ा.
इसका बिल्कुल में इसका उसमें है तो
हे बघ, अगं आता पावसाळ्यात प्रॉब्लेम येणार काय तिला ह्याच्यात, त्यावेळेला हे घाल पावसाळ्यात.
हे घालू शकतो.
हां ये रेनी
हा,
अभी अच्छा जो आप आ गए, ये बहुत गर्दी में फिर तभी तो और गर्दी हो।
जा पळून ये इकडून.
पळून बघ, पायातनं निघतोय का? येतोय का?
अभी नहीं निकल रहा है उनका भी सॉक्स भी पहनेंगे ना तो आ जाएगा ना, थोड़ा सा भी सॉक्स में
थोडासा
थोड़ा सा है.
भी आएगा, थोड़ा सा भी सॉक्स में भी आएगा।
सॉक्स में असू दे काही ग, कुछ ऑप्शन ही नहीं है लेकिन भैया अभी
ऑप्शन क्या है?
फिर दूसरा कोई ऑप्शन नहीं मेरे पास, जितना था मैंने करके दिया उनको।
ठीक है, चलो फिर बड़ा चाहिए एक बार ठीक है, लेकिन थोड़ा सा कम साइज में हो गया तो
नहीं
इसका दिखाना भैया,
इसका दिखा दीजिए अभी.
ये दोनों वाले दिखा, ये भी दिखा दे.
तुम्ही गेल्यावरती घ्यायचं आहे सगळं.
माझ्याकडे बॅग नाही आहे. मला
स्कूलची Shopping झाली आणि नंतर ना पटकन असा निर्णय झाला होता की अचानकच माहेरी जायचा प्लॅन झाला. सो म्हटलं हिचं हेअरकट करून घेऊ आणि तिची खूप इच्छा होती. सो म्हटलं हेअरकट करून जाऊ, म्हणजे आल्याला स्कूलला गेली तरी चालेल. पूर्ण तयारी स्कूलची करून ठेवली आणि म्हटलं एक दोन दिवसात आपण पटकन माहेरी जाऊन येऊ. डोळे बंद तोंड बंद कर, नाहीतर केस
हे दिवाळी सुट्टीपर्यंत परत एवढेच होत असतील ना?
ते आता परत 2-3 महिन्यात लगेच एक महिना.
बोलायला मला सांगा, तूच बोलास मला.
अगं बाई मी केस कट करा ना, शांत बस.
हो, बोलू नको, बोलायला होती ना, बघ केस गेले आतमध्ये.
<laughs> तू आता तोंड उघडलीस ना,
जाऊ दे, दुसरा ड्रेस घालायचा आहे ना तुला.
नाही ह्याच ड्रेसवर घेऊन जाणार.
डोळे बंद कर, तोंड बंद कर. तुमच्या घरी चावी का? दोघी चालले का?
गाडीचा आवाज आला होय.
तेच म्हणतोय.
की इथं आहे बघा
ओ my God, खूपच आहेत ग.
शिशा, वाईट आहेत की ग केस.
हेअर कलर केलाच पाहिजे आता स्कूलमध्ये जायच्या आधी.
हेअर कलर
करूया कुठला कलर करूया?
हाँ बाबू.
पिंक. <laughs> आम्हाला पिंक फेवरेट आहे.
मग स्कूलमध्ये काय टीचर काय म्हणेल?
हाँ है बाबू.
टीचर काय स्कूलमध्ये घेणारच नाही.
बाबू को
कोणच आवडत नाही मला.
स्कूलच आवडत नाही?
वाव भारी काम आहे मग.
पतंग घूमे न जाए
ठीक आहे मग मी रुबी मिसला किंवा प्रीती मिसला सांगते मग. श्रीषाला स्कूल आवडत नाही मग.
खाली बघ,
क्या?
आता वर तोंड केली सर बघ.
हे लावून कर बाबा व्यवस्थित, परत
तुम घुमावे न ले जाए, हमारे न बिटिया ये कल्लू.
थांब आता तोंड जा.
सुट्टी संपत आले आणि मग मी निघाले माहेरी. सो इमर्जन्सी आलेली होती थोडी, मग म्हटले की चला पटकन 2च दिवस जायचं होतं, 2 दिवसात परत येऊ. सो संध्याकाळी निघाला. प्रशांत आणि प्राजक्ताही होते सोबत, ते गेले सांगलीला आणि मी आले कोल्हापूरला. सो दादा न्यायला आलेला होता, सो तिथून मी घरी आले. Thanks for watching. See you in next video. Bye bye. Take care.